भांडणं करून आला का सकाळ सकाळ तुम्ही?
आता हिथलं गेलं दुकान, ते पुढं गिराक असल्यावर कसं देतात? ही म्हणते कावा लावलं नाही, कावा कावा पोळ्या व्हायच्या आणि हिला येळ गेलाय.
पण बार बारक्या दुकानात गर्दी किती असते.
हम्म.
आवाज काय नुसतं पोळ्याच करायचं, निवार करायच्या.
आज आज काय घालायचं?
हा मग कर की.
सवासणी घालायच्यात ना? सवासणी घालायचं.
मग तो त्या दुमा दुमाकूल कृष्ण आहे का, त्याच्या बायकोच्या पोळ्याच राहिल्या लाटा सगळे उरकले म्हणले.
हा होय, आपला अजून यायचंच नाही.
अजून आपलं दुकानाचं सामान आहे.
कोणता केस ना
ते दुमाकूल कृष्णा बंगला घेतलेला त्यांनी,
आवाज ते
मग त्याचं काय करायचं तुला?
त्याच्या बायकोनी कव केलं असं मग बघा.
तिला काय काम आहे? ती अंडी जाऊन सात चौकात
तुम्हा आणि तुम्हाला लय काम आहे काय?
बरं बरं थांबा. गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे सवासणी करायच्यात आज घरी. ताई दाजी पण आल्यात. मसाल्याचं तर काय चालूच आहे. आणि आज शूटिंग करायचं होतं पण आई म्हणते शूटिंग बिटिंग काय नाही, आज सवासण्या करू द्या, नाहीतर ह्या महिन्यात हा जर मंगळवार गेला तर परत नाहीच का सवासण्या वर्षभर.
एवढ्याच महिन्यात घालते ती.
सवासणे म्हणजे काय, कशाला?
अरे आखाड्याच्या महिन्याला सवास नाही.
आकाड म्हणजे श्रावण का बोकडं का देवीचा?
नाही नाही, आखाड महिना ही देवीचा वार असतो, मरे मरे लक्ष्मीचा
बर,
कोंबड्या कापत्यात तिथं, कोंबड्या कापत्यात.
वार असतो, देवा देवाचा महिना असतो. मग ह्या ह्या महिन्यात
तुम्ही आपा जावा मोकार भांडणाला तोंड नको तुम्ही.
सकाळ जर तशीच करते म्हण ही.
जावा.
आपण अहो तुम्हाला सामान आणाय कवा लावलंय, किती वेळ झालंय?
अगं तुझ्या घरचं दुकान आहे का तिथं गेलं की तुला द्यायला?
पैसे तर पाठवलेले अर्धा तास झालं, पटकीन यायचं असतं घेऊन.
मग तिथून त्या बॉलाचं ते बॉलावर गेलतो ते त्याला अंडर टावेल आणायला.
हम्म.
त्याच्यामुळे उशीर झाला बघ. अंडे तांदूळ टावेल आणून.
नाही
नाही तर लय आता करून लय होणार नाही तू.
मला माहिती
बरं असं
लय लय कामाची गेली.
होतं तुम्ही लवकर यायचं यायचं नाही म्हणून.
करते ती पोरगीच करते सगळं. तू काय करते का? ट्रुक ट्रुक आता उभा राहिले म्हणून
नाही काय सुद्धा करत नाही. हा नाही काय करत मी. मी कुठं म्हणते काय
बरं राहू द्या, कशाला भांडणं करता बसा.
काय तर उजवा करतात का?
मी म्हणते मी काय करते? नाही मी म्हणते मी काय करते?
हिच्या बेन बेन ऐकायला मी आधी अर्धी भाकर कमी झाली खायची.
का अर्ध्या आगाव खाता या, एकदा खायचं दोनदा खाता या.
हा टोक टोक ही बोट आहेत ना अशी जात नव्हती माझ्या मनगटात.
तब्येत सुधारली, डेरी कुठं चालली फुटायला लागली ती कलांगड.
गिरीला काय करायचं तुला?
मग कशाला काय करायचंय? कलांगड्यात भर असल्याशिवाय फुटते का ते?
काय यांची टॉम अँड जेरी म्हणजे कुत्रा आणि मांजर, टॉम अँड जेरी अशी म्हणा.
बघ की.
असं द्या, ठीक आहे. करा सवासण्याला काय असतंय, बोकड कोंब काय
मग असतं कोंबडं असतं, कुत्रं असतं, गाया कुत्रं असत्या, पण
कोंबडा असतो.
मग पुरणपोळीचं का?
आपलं साधं घालते पुरणपोळी स्वयंपाक.
ठीक आहे.
पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा नको.
कोंबड्याचं करायचं का मग? पुरणपोळीचं का? ठीक आहे, चला.
त्याला आता बघा कोंबड्या आणा.
बरं आज मसाल्याचं करायचं का नाही उद्या?
कोंबड्याचं करायचं म्हणलं की आई एका कोंबड्याला चाळीस माणसं
अहो शंभर येऊ द्या, पण आता आहे का टाइम बघायला ना आणायला करायला?
बरं मी काय म्हणता, बर मसाल्याचं करायचं का नाही आज?
देवाचा प्रसाद असतो, कोणी खाऊ दे. आज मिरच्या हे आणून ठेवा उद्याच्या मिरच्या
करायचं या. नाही नाही, मसाला शिल्लक पाहिजे, तीस एक किलो तरी शिल्लक पाहिजे.
आ संपलंय काय थोडं आता हे काय सात आठ किलो राहील ते पण जाईल आज.
हम्म.
आजचे दिवस राहू दे, मिरच्या हे आण आता.
मा सामान आणू का सगळं उद्या?
हा आण सामान सगळं उद्याच्या सगळं.
आणि मग शूटिंग कधी करायची? शूटिंग वेब सिरीज घर एक भानगडी आणि का आपल्याच भानगडी तिसऱ्यात चालल्या तर? आ
काय करायचं आता नक्की करायचं काय?
काय करायचं करायचं काय?
शूटिंग करायची, मसाला करायचा, नक्की करायचं काय?
मग आज एक काम कर, हे सवासण्या किती वाजता होत्या ना?
आता उरकण्यावर आहे, अजून काहीच नाही इथं.
दुपारपर्यंत कर, दुपारनं शूटिंग करू आणि मग उद्या मसाला करू. हम्म?
नाही अजून काहीच नाही. शिं- डाळ शिजायची, पीठ मळायचं, कुरडया पापड भजे.
टाकी पटापटा कुकर गॅस बाहेर चूल पेटव पटापटावत सगळेजण आहेत.
बाहेर चूल पेटव सरपण ओले की कुठं पेटवतो चूल?
काय झालं वाल्याला?
पावसाने नाही, पाऊस नाही आला.
इकडं जरा अलीकडं टाक ना ह्याच्या खाली जरा ग, कसं काय?
कुठं टाकलं तर पाऊस यायचं म्हणजे कसं भिजतं ते.
अगं बरोबर आहे आय, पण इथं जरा थोडस आता ही वर छतच आहे की, ही वर ही छत कसं भिजल सरपण काय तरच उगा. हं? आई कोण आहे? कोणी हाक मारली मला? हा शेजारी पाजारी का? पूजा कुठे गेली हो सकाळ सकाळ?
काय
मला दिसलीच नाही, तीन तास झाला.
कुठे गेली होती
खोरावड्यात बसले होते काय त्या?
ए
आपा तुम्ही जावा बरं, खरंच जावा. काम तर अजिबात घरात येऊ नका.
माझ्या बाबाला
अहो यांच्या नादात माझं काम सगळं विसरायला लागले. आपणच्या नादात इतकंही करायला लागले.
दर बाबा
हम्म.
खावा.
चला शंभू, मसाल्याच्या किती ऑर्डर पडल्या काय सांग बरं?
हम्म, भरपूर आले तर.
किती ऑर्डर आल्या तर भरपूर ना वय भरली का?
हो.
काय तरी ला डाका मारतो की वय भरली. चल रात्री चार ऑर्डर आल्यात ना, ते सांग बरं कोणा कोणाचे आहेत नावं सांग.
हम्म.
चल मला लिहून घेतो. काय
करू की थांबा, एक स्टोरी टाकतो, मग करू आपण.
बघू कसली स्टोरी. दादांकडे फोटो काढा गेलता म्हणे वाढदिवसाचा.
त्यांचा बर्थडे म्हणलं स्टोरी टाकाव.
बघू, अरे बघू दाखव की.
कोणी मेन्शन पण नाही केली अजून. सगळ्यांनी स्टोरी टाकली पण मेन्शन कोणी नाही केली.
अरे दादा इन शर्ट घालून ऐ <laughs> बिलू की बोला.
मग आता बोला.
अरे बोला कुठे इकडे बोला आलाय घरनं भांडणं करून कारला का?
हा असंच.
बर बर बर, नको टेन्शन घेऊ का. जा आंघोळ करजा मस्त पैकी. बोला काहीतरी किरकिर करून आलाय निघून.
ए नक्की तुला ताटवलं तिकडे गेलं
म्हणलं ठीक आहे ये, म्हणलं काय राहायचं तुला कायमचं राहायचं. काय झालं पिवड्या?
पांडव
हा काय ग काय जेवाय आणलं?
जेवाय आणलंय की तुला?
माझ्या ध्यानातच नाही जेवाय, जेवायचं ध्यानातच.
ध्यानातच नाही.
या मसाल्यामुळं कामामुळं शूटिंगमुळं ध्यानाच राहणार माझ्या तब्येतीवर, काय खाणं पिण्यावर ते.
खाता येतं बसून
काय या चपाती. हं. ए पिवड्या पिऊ तुला कुठं नेऊ?
तिथं टेबलवर ठेवतात.
चल इकडं इकडे बाबू बस, आपण दोघे जण जेऊ. बस बस बस, आपण दोघे जेऊ की. हो को अयो काय केले, टोमॅटोची चटणी, चपाती, लोणचं. मांडी घाल मांडी घाल मांडी घाल, पाटकेने मांडी घाला. जा फुगा टाकून दे, फुगा टाकून दे. छी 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 फुगा छी. या बाग जा हात धुवून ये, जा लवकर. थ्री म्हणूस तर वन टू थ्री गो. माझं बाबू लगेच ऐकतंय तिकडं.
अगं चल की. ए, कोणाच्या टांगड्या बोल्या एवढ्या सुंदर टांगड्या बोलला मला नाही वय चक्कर गोर बिर यायचं. ए पिवड्या हात धुला का? जा की हात धुवून ये. ऍक्शन. अगं हात धुवून ये.
तेच जाऊन येते काय?
बरं ये चल बस, असू दे, नाही काय चिमोले हाताला नाही काय झालं. चल ये. आंघोळ केली ना? थांब इथं बसून सांग, इथं बस, इथं बसून सांग, बस. Sit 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 down, sit down. मांडी. आंघोळ केली कुणा संग?
केले. आया.
आजा संग. साबण लावली
आले.
कुठं?
कोणता?
पोटाला. तोंडाला लावली का? कुठ कुठं? गालाला? डोक्याला? शॅम्पू लावला?
लाला.
ब्रश केला?
केला.
दात दाखव. अय किडल्या दात रे बाबा वरचे चार पोरीचे. पाडायचे का दात? दात पाडायचे का?
नाही.
थोडं थोडं दात पाडू की आपण बघू. बर ही काय आहे? काय कसं लागते? हो पाणीच नाही प्यायला आपल्याला. गो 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 गो, पाणी आण, पाणी आण. थ्री म्हणूस तर वन टू थ्री गो. पाणी आण, पाणी आण, पाणी. चल पिवड्या, पाणी आणलं का पिवड्या? चल लवकर चल पुड्या. अग बाई मजा आली ग. झिंगा आला झिंगा, माझं पिल्लू आलं. ठेवा हळूच खाली ठेवा, ठेवा. Very good, thank you, thank you. बसा जेवायला, बस की जेवायला, बस बस नीट नीट बस की, नाटकेच करते, बस खायचं. मी चालतो तुला. थोडं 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 खा की, थोडं खा की, हां थोडं थोडं. एक तसं जीभ लावून आहे. Thank you, bye bye. Video like करा मग नीट वे नीट म्हण. व्हिडिओला लाईक करा.